चलो, ऑल ओके? कमेंट बॉक्समध्ये सांगा ऑल ओके आहे का? चला एक छोटासा पॉइंट घेऊयात आपण आज. ऑल ओके असेल तर मला फक्त एकदा सांगा. ऑल ओके, हां ठीक आहे. चला, आजचं जे आताचा जो पॉइंट आहे त्यामध्ये मी काय घेणार आहे ते म्हणजे आपल्या संविधानामध्ये काही देशाकडून काही काही घेतलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे कोणत्या तरी देशाकडून, जसं की का मी तुम्हाला जेव्हा प्रस्तावना शिकवलो, प्रस्तावनेमध्ये तुम्हाला सांगितलं ना आम्ही भारताचे लोक, हे कुठून घेतलेलं आहे? कमेंट बॉक्समध्ये सांगा. आम्ही भारताचे लोक हे कुठून घेतलंय, कोणत्या देशाकडून घेतलेलं आहे? तसंच प्रत्येक देशाकडून काही काही घेतलेलं आहे. तर काय काय घेतलंय आपण ते बघूयात. ओके, सर्वप्रथम एकोणीसशे पस्तीसचा कायदा, एकोणीसशे पस्तीसचा कायदा जे महत्वाचं आहे ते सांगतोय. तर एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातून घेतलेला आहे बघा न्याय व्यवस्था. ओके, अजून काय घेतलेलं आहे आपल्याला? लोकसेवा आयोग, लोकसेवा आयोग. ओके, त्यासोबत काय घेतलेले आहे? आणीबाणी, आणीबाणी. ओके, अजून बरेच घटक घेतलेत पण महत्वाचे सांगतोय. राज्यपालाचं पद हे इथून घेतलेलं आहे, राज्यपालाचे पद. ओके, जसं देशाचा राष्ट्रपती असतो सेम त्याच पद्धतीनं राज्याचा काय असतो? राज्यपाल असतो. आणि त्यासोबत केंद्र सूची व राज्यसूची, केंद्र सूची व राज्यसूची. ओके, हे एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातून घेतलेलं आहे. ठीक आहे, चला पुढे. आयर्लंड या देशाकडून काय घेतलंय? आयर्लंड एक देश आहे आयर्लंड. आयर्लंड या देशाकडून आपण घेतलेलं आहे मार्गदर्शक तत्व, मार्गदर्शक तत्वे. ओके, यालाच म्हणतात डी पी एस पी म्हणतात, लक्षात ठेवू शकता तुम्ही. Directive principle of a state policy म्हटलं जातं, डी पी एस पी म्हटलं जातं. आणि त्यासोबत राज्यसभेवर बारा सदस्यांचे नामनिर्देशन, बारा सदस्यांचे नामनिर्देशन, नामनिर्देशन. आणि अजून एक महत्वाचा घटक, आपल्या राष्ट्रपतीची जी निवडणूक असते ना तिची पद्धत आयर्लंड देशाकडून घेतलेली आहे. राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत, निवडणुकीची पद्धत. ओके, चला. त्याच्यानंतर दक्षिण आफ्रिकेकडून काय घेतलेलं आहे? हे आयर्लंड, दक्षिण आफ्रिका, दक्षिण आफ्रिका, दक्षिण आफ्रिका जो देश आहे त्या दक्षिण आफ्रिकेकडून आपण सगळ्यात महत्वाची घेतलेली आहे घटना दुरुस्तीची पद्धत. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट करायला, घटना दुरुस्तीची पद्धत. तर तुम्हाला प्रश्न आता असा येऊ शकतो की बाबा घटना दुरुस्तीची पद्धत ही भारतीय संविधानामध्ये कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? तर उत्तर काय असेल त्याचं? दक्षिण आफ्रिका. काय उत्तर आहे? दक्षिण आफ्रिका. Got it? चला पुढे. अमेरिका एक महत्वाचा देश आहे. अमेरिका, त्याला आपण यू एस ए म्हणतो, म्हणजेच काय? United States of America. तर अमेरिका देशातून काय काय घेतलेलं आहे मी सांगतोय. सर्वप्रथम घेतले आपण प्रस्ताविका, जे उद्देशपत्रिका आपण काय बघलं ना, ती प्रस्ताविका त्यांच्याकडून आपण घेतलेली आहे. त्यांच्याकडून घेतलेली आहे म्हणजे त्यांच्यासारखी आहे असं समजू शकतो. त्यासोबत आम्ही भारताचे लोक हा घटक त्याच्यातला, आम्ही भारताचे लोक. त्याच्यासोबत अतिशय महत्वाचं व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट जे एक्झामला येते ते म्हणजे मूलभूत हक्क. मूलभूत हक्क याला फंडामेंटल राईट्स म्हणतात. हे आपण अमेरिकेहून घेतल्या. फंडामेंटल घेतल्या म्हणजे कसं असतं, आपण त्यांच्या संविधानाचा अभ्यास केला आणि त्याच्यातून तसे पॉइंट आपण घेतलेले आहेत. फंडामेंटल राईट्स पेपरला येते बरं. भारतीय संविधानामध्ये मूलभूत हक्क हे कोणत्या देशाकडून घेतल्या घेण्यात आलेत किंवा स्वीकारण्यात आलेत, तर त्याचं उत्तर आहे अमेरिका. त्यासोबत अजून एक महत्वाचा पॉइंट आहे, राष्ट्रपती हा तिन्ही दलाचा सरसेनापती असतो. तीनही तिन्ही दलाचा सरसेनापती असेल. हे कुठून घेतलंय? तिथूनच घेतलंय.
आता सरसेनापती म्हणजे काय? मेन माणूस. जसं की बघा तीन असतात बघा, हवेमध्ये उडणारे कोण असतात? अं, हवाई लष्कर असते, भू लष्कर असते आणि पाण्यामधलं नेव्ही असते. नेव्ही, एअर जे असतात ना, या सगळ्यांचा सरसेनापती म्हणजे कोण असणार आहे? राष्ट्रपती असणार आहेत. त्याच्यानंतर आपण काय घेतलं? अतिशय महत्वाचा अजून एक घटक, उपराष्ट्रपतीचे पद. उपराष्ट्रपतीचे पद म्हणजे व्हाईस प्रेसिडेंट सुद्धा आपण तिथून घेतलेलं आहोत. आणि एक अतिशय महत्वाचं ते म्हणजे राष्ट्रपती महाभियोग, impeachment movement of a president, त्याला म्हणतात राष्ट्रपतीचे महाअभियोग. म्हणजे अजून बरेच घटक आहेत पण आपल्यासाठी महत्वाचे महाभियोग हे आपण कोणाकडून घेतलेलं आहे? अमेरिकेकडून घेतलेलं आहे. एवढे पॉइंट आपल्याला माहित पाहिजेत. ठीक आहे. अजून पुढचा घटक ब्रिटन. ब्रिटन म्हणजे इंग्लंड बरं. आपल्यावर राज्य केलेले जे होते ना ते ब्रिटन होय, म्हणजेच कोण होय? इंग्लंड होय. यांच्याकडून काय घेतलं? सगळ्यात महत्वाचं राष्ट्रपतीचे पद घेतले आपण, राष्ट्रपतीचे पद. ओके, पुढे काय घेतलं आपण त्यांच्याकडून? कॅग पद घेतलं, काही अडचण नाही. कॅबिनेट व्यवस्था हे एक लक्षात ठेवा, कॅबिनेट व्यवस्था, कॅबिनेट व्यवस्था खालीलपैकी कोणाकडून आपण कॅबिनेट व्यवस्था घेतलेली आहे किंवा स्वीकारलेली आहे? तर उत्तर काय असेल? ब्रिटन. त्याच्यासोबत एकच नागरिक तत्व, म्हणजे आपल्या भारतामध्ये कसं आहे माहितीये का, तुम्ही कोणत्याही राज्यामध्ये राहू शकता किंवा कुठलेही असाल, पण तुमच्याकडं तुम्ही फक्त आणि फक्त भारताचे नागरिक आहात. आपण महाराष्ट्राचे नागरिक आहोत का? आपल्याला महाराष्ट्राचं आधार कार्ड दिले का? आपण we are citizens of India. अगोदर इंडिया नंतर महाराष्ट्र असं आहे. ठीक आहे. तर एकच नागरिकत्व हे I am P महत्वाचं आहे म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर बाकी तेवढे महत्वाचे नाहीत, तुम्ही लक्षात नका ठेवू, तीनच पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे. ब्रिटनकडून घेतलं, भरपूर त्यांच्या त्यांच्याकडूनच आपण घेतलेलं आहे. जपान, जपान देशाकडून आपण काय घेतलं बघा, जपान देशाकडून कायद्याची प्रस्थापित पद्धत, कायद्याची प्रस्थापित प्रस्थापित पद्धत आपण तिथून घेतलेली आहे. ओके, कोणाकडून? जपानकडून घेतलं. आता झालं, छोटे अजून दोनच राहिलेले आहेत. फ्रान्स, फ्रान्स या देशाकडून आपण काय घेतलंय? अतिशय महत्वाचं, गणराज्य, स्वातंत्र्य, समता, बंधुता. गणराज्य, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे आपण कोणाकडून घेतलेलं आहे? फ्रान्सकडून घेतलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर आपण अजून एक पॉइंट त्याच्यामध्ये ऍड करूयात आपण, दोन दोन पॉइंट. एक म्हणजे ऑस्ट्रेलिया देश, ऑस्ट्रेलिया या देशाकडून आपण काय घेतलंय, तर ऑस्ट्रेलिया देशाकडून आपण घेतलेला आहे संयुक्त बैठक. कोणती बैठक? संयुक्त बैठक. आणि अजून एक सूची आहे बैठक, जॉईंट कमिशन, जॉईंट मीटिंग म्हणतात त्याला, बैठक, जॉईंट सिटिंग म्हटलं जातं. ठीक आहे. आणि दुसरी एक गोष्ट आपण यांच्याकडून घेतलेला आहे समवर्ती सूची. समवर्ती सूची बघा, केंद्र सूची, राज्य सूची एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने घेतलेली आहे आणि समवर्ती सूची ही ऑस्ट्रेलिया देशाकडून घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचा शेवटचा रशिया या देशाकडून आपण घेतलेला आहे फंडामेंटल ड्युटीज, त्यालाच म्हणतात मूलभूत कर्तव्य. मूलभूत कर्तव्य अजून एक लक्षात ठेवा, कर्तव्य, मूलभूत कर्तव्य किती आहेत माहिती आहेत का? अकरा आहेत. किती आहेत? अकरा. लक्षात ठेवा, एकूण अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. पेपरमध्ये असं डायरेक्ट येतो क्वेश्चन की बाबा किती मूलभूत कर्तव्य आहेत, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे एकूण अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. डन. कोणत्या राज्याकडून आपण काय घेतले एकदा रिवाइज करूयात. एकोणीसशे पस्तीसचा कायदा, न्यायव्यवस्था, लोकसेवा आयोग, आणीबाणी, राज्यपालाचे पद, केंद्र सूची व राज्य सूची. आयर्लंड मार्गदर्शक तत्वे, त्यालाच आपण डीपीएसपी म्हणतो. राज्यसभेवर बारा सदस्यांचे नामनिर्देशन, राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत. दक्षिण आफ्रिकेकडून आपण घटनादुरुस्तीची पद्धत घेतलं. युएसए अमेरिकेकडून काय घेतलं तर आपण प्रस्ताविका घेतलेली आहे. आम्ही भारताचे लोक, मूलभूत हक्क, राष्ट्रपती तिन्ही दलाचा सरसेनापती असेल, उपराष्ट्रपतीचे पद आणि राष्ट्रपतीचा महाभियोग. त्याच्यानंतर ब्रिटनकडून आपण घेतलेला आहे राष्ट्रपती, कॅबिनेट व्यवस्था आणि एकच नागरिकत्व. जपानकडून घेतलेला आहे आपण कायद्याची प्रस्थापित पद्धत आणि फ्रान्सकडून घेतलेला आहे गणराज्य, स्वातंत्र्य, समता, बंधुता. ऑस्ट्रेलियाकडून आपण घेतलेला आहे संयुक्त बैठक, समवर्ती सूची आणि रशियाकडून घेतलेला आहे मूलभूत कर्तव्य. ओके, एवढे घटक आपल्याला काय पाहिजे त्या ठिकाणी माहीत पाहिजेत. आता मी काय करणार आहे, आता जेव्हा जेव्हा मी क्लास घेईल त्याच्यामध्ये तुम्हाला एक एक कलम देत जाणार आहे. कलम म्हणजे आर्टिकल जे आपण पाठ करणार आहोत. एकच कलम पाठ करायचं एका लेक्चरमध्ये. म्हणजे आता जेवढे लेक्चर होतील त्याच्यामध्ये मेन मेन कलम मी देणार आहे. ठीक आहे, आजचं जे कलम देणार आहे ना ते पेपरला पण येते. कलम, कलमला आर्टिकल म्हणतो. मी आर्टिकल एकसष्ट देणार आहे तुम्हाला आज. आर्टिकल एकसष्ट म्हणजे राष्ट्रपतीचा महाअभियोग. महाभियोग म्हणजेच काय माहितीये का, महाभियोग म्हणजे इम्पिचमेंट म्हणतात, म्हणजे राष्ट्रपतीला काढून टाकणं. अजून एक कलम द्यावं वाटायला मला, ते पण देऊन टाकतो लगेच. आर्टिकल साठ, राष्ट्रपतीची शपथ. जर आला पेपरला तर सांगायला.
डन. ठीक आहे. आजच्या लेक्चरमध्ये हे दोन कलम तुम्हाला मात्र पाठ करून ठेवायचे आहेत. आर्टिकल साठ, आर्टिकल एकसष्ट, राष्ट्रपतीची शपथ, राष्ट्रपतीचा महाभियोग. ठीक आहे. एकदम छोटे छोटे लेक्चर, दहा पंधरा दहा पंधरा वीस मिनिटाचे छोटे छोटे, पण त्याचा इम्पॅक्ट खूप जास्त असेल, त्याचा फायदा खूप जास्त होणार आहे, ते पेपरला येऊ शकतात. ठीक आहे, थांबूयात, भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये.